नमस्कार, मी पूजा. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. म्हणजेच पूजाच्या दुनियेमध्ये हे जे माझं चॅनल आहे याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे, तुम्हाला एक वेळ वातावरण दाखवते मी. वातावरण बघा किती प्रसन्न असं करणार आहे. बघायचं आहे, चला. एका साईडला इथे सूर्याची बघा कशी छटा आहे मावळतानाची. वातावरण किती छान आहे बघू शकता. आणि दुसऱ्या बाजूला इथे चांदो मामा आहे. एकाच वेळी जेव्हा हे असे दोन्ही रंग दिसतात ना निसर्गाचे, तेव्हा बघायला किती छान वाटतं बघा. वातावरण सगळीकडे किती मस्त असं वाटत आहे. हळूहळू संध्याकाळ होत आहे आणि ही जी काळी काळी ढगं आहेत एकदम कापसासारखी, ते बघा कसे हवेनी समोर समोर जात आहे. हा नजारा मला एवढा छान वाटला ना, म्हटलं तुम्हाला एक वेळ दाखवावाच. गावाकडची हीच तर खरी गंमत आहे की एकाच वेळेस अशा किती सगळ्या गोष्टी तुम्हा तुम्हाला दिसतात आणि मन एकदम प्रसन्न करून जातात. आणि हे इथे बघू शकता चंपी मॅडमचा आराम चालू आहे या ठिकाणी. आणि चंपी मॅडमला भेटायला एक तो दुसरा चंपक पण आलेला आहे. रोज येऊन बसतोय तो तिच्यासाठी. बाप्पाचं आगमन झालेलंच आहे, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आपण सगळे एकदम आनंदाने साजरा सुद्धा करत आहे आपल्या बाप्पाचा हा जो सण आहे तो. आणि या ठिकाणी तुम्ही हराळ बघू शकता. आमच्याकडे भरपूर अशी ताजी ताजी मस्त एकदम टवटवीत अशी हराळ आहे. बाप्पासाठी इथूनच हराळ सुद्धा काढते मी. बघू शकता कशी हिरवकच्च अशी हराळ आहे. तर आधी हराळ काढून घेते आणि नंतर परत तुम्हाला जॉईन करते. तर बाप्पासाठी बाप्पासाठी इथे हराळ काढून ठेवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता पूजा, हे दोन्हीचे दोन्ही दिवे ना हे सकाळपासून लावलेले आहेत, तर ते आतापर्यंत आहेतच. त्याच्यामुळं आता फक्त तुळशीजवळचा दिवा लावायचा आहे. आणि ह्या हे जे धूप लावायचं आहे याच्यामध्ये छानपैकी मस्त आता हे जे धुपारण आहे ना याच्यामध्ये गौऱ्या टाकते आणि हे जे धूप आहे याच्यामध्ये धूप लावून मस्तपैकी आता बाप्पाची आरती करूया. बाप्पा बघू शकता आमचे किती छान असे मस्त विराजमान झालेले आहेत. तुळजा भवानीचा हा इथे फोटो. हे असं देवघर आहे आमचं. तर चला आता आधी छानपैकी मस्त दिवे लावून घेऊया आणि इथे धूप पेटवूया. आणि या ठिकाणी हा तुळशीच्या जवळ लावायचा दिवा आहे, मातीची पणती आहे ही.
ही सर्वप्रथम आपण लावून घेऊया. असं म्हणतात की आपण तुळशी वृंदावनाच्या जवळ नेहमी मातीचाच दिवा लावायला पाहिजे. जी आपली पणती असते, खरं महत्त्व हे तिचंच आहे. कितीही अंधार असला तरी ही एवढूशी पणती कसा उजेड करून टाकते ना. तर आता या ठिकाणी आपण या धुपारण्यामध्ये इथे गौरी घेतलेली आहे मी. ही गौरी छानपैकी याच्यामध्ये टाकून घेऊया. मला न राळ राव लावायला राळ लावायला खूप आवडते, कारण कसं आहे ना, राळ लावली ना अख्ख्या घरात की एवढं छान वाटतं ना, आणि घरामध्ये मस्त असं छान सुगंधसुद्धा अख्ख्या घरामध्ये पसरतो. त्याच्यामुळं राळ मी न चुकता लावतेच इथे. आणि आता सगळ्यांकडे आपल्याकडे गॅस आहे, त्याच्यामुळं आपण विस्तव तर आपल्याकडे <laughs> नाहीच आहे. तर या ठिकाणी मी मस्त ही कापराची वळी घेऊन याला लावून घेते, म्हणजे आपलं हे सगळं या ठिकाणी ह्या गौऱ्या पेट धरतील. अशा प्रकारे या ठिकाणी लावून घेऊया. आता हे असंच जळत राहील आणि सगळ्या गौऱ्या मस्तपैकी पेटतील याच्यामधल्या. तर इथे आता अगरबत्तीसुद्धा लावून घेऊया. संध्याकाळचं हे जे रुटीन असते ना, हे मला एवढं आवडतं. देवाच्या जवळ दिवे लावणं, धूप लावणं, ह्या गौऱ्या अशा पेटवून त्याच्यामध्ये मस्तपैकी राळ टाकणं, ह्या माझ्या आवडत्या आवड आवडतं माझं हे रुटीन आहे. तर आता हा जो दिवा आहे हा आपण तुळशी मातेच्या जवळ मस्तपैकी लावूया. बघू शकता कसा कसा अग्नी प्रज्वलित झाला याच्यामध्ये. तर चला आता तुळशी वृंदावनाकडे जाऊया आपण, मस्तपैकी तिथे दिवा लावूया. आणि या ठिकाणी हा दिवा लावून शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिवा ठेवला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. असं करून मस्तपैकी शुभम करोती म्हणून घेऊ.
त्याच्यातून समई आहेत ह्या सुद्धा मस्तपैकी इथे लावून घ्यायच्या. दोन्ही बाजूला दोन अशा समया आहे, ह्या आपण इथे लावून घेऊया आधी, आरतीच्या आधी. तर या ठिकाणी मस्तपैकी ह्या समया लावून घेतल्या आणि आरतीसाठी इथे ही वात पण लावून घेतली तुपाची. बाप्पाचं तुम्हा सगळ्यांना एक वेळ दर्शन देते माझ्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. बघा समया लावल्याबरोबर कसा लख्ख असा प्रकाश पडलेला आहे आणि त्या प्रकाशामध्ये आपले बाप्पा बघा किती सुंदर दिसत आहेत. आणि इथे हे जे धुपारण आहे हे सुद्धा मस्तपैकी असं पेटलेलं आहे या ठिकाणी. याला आपण ह्या ज्या गौऱ्या आहेत ना, ह्या गाईच्या शेणापासून बनवलेल्या आहेत ह्या, त्याच्यामुळे अख्ख्या घरामध्ये त्याचा जो धूर जातो तो आपल्यासाठी सुद्धा मस्त असा आपल्या आरोग्यासाठी छान असा आहे. घरामधली निगेटिव्ह शक्ती आणि नकारात्मकता जी आहे ती याच्यामुळे कमी होते आणि घर कसं प्रसन्न असं वाटतं. तर चला आता मस्त आपल्या बाप्पांची आरती करूया, त्यांना या ठिकाणी हराळ अर्पण करूया मस्तपैकी. ही सकाळची हराळ आहे आणि ही आता काढून घेत आहे मी. आपल्या बाप्पाला आपण आता मस्त ताजी ताजी माझ्या बगीच्यामधली मस्त हराळ अर्पण करूया. ओम श्री गणेशाय नमः. तर बघू शकता आता बाप्पाच्या आरतीला आपण सुरुवात करूया मस्तपैकी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे सहित मुकुट शोभतो बरा. रुंझुन पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तोंड त्रिनयना. दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. चरणीच्या घागरिया रुंझुन वाजती, तेने नाचे देवा अंबर गर्जती. ताता ठुमकत ठुमकत नाचे गणपती, शंकर पार्वती कौतुक पाहती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्वामी मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. एक दोन तीन चार, गणपतीचा जय जयकार. या ठिकाणी आईने मस्त अशी राळ तयार करून ठेवलेली आहे. याच्यामध्ये राळ, गुगुळ आणि अजून बरंच काहीतरी मस्त असं बारीक करून ठेवलेलं आहे याच्यामध्ये. आणि हो, आपण हवनमध्ये जो आपण हवनपुडा आणतो ना, तो याच्यामध्ये थोडासा तिने घातलेला आहे. अशा प्रकारे तिने मस्तपैकी या ठिकाणी आपली राळ तयार करून ठेवलेली आहे. आणि असा सुगंध येतो ना, आधी आपण हा सुगंध आपल्या बाप्पांना देऊया. जय हो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. असं करून या ठिकाणी आपल्या जगदंबेला, आई तुळजाभवानीला सुद्धा मस्तपैकी याने आपण ओवाळूया. आणि असं करता करता तुळशी मातेकडे सुद्धा जाऊया. ही आपली तुळशी माता. जय हो तुळशी माता, जय हो. अशा प्रकारे मस्त धूप दीप झाली. आता कर्पूर आरती करून बाप्पांना नमस्कार करूया. तर आजचा हा ब्लॉग माझा कसा वाटला ते नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.